नमस्कार, माझे नाव समृद्धी मंजुषा नारायण महाजन. मी इयत्ता पाचवीत शिकते. माझ्या शाळेचे नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी कन्या विद्यालय आहे. आज महावाचन उत्सव 2024 या निमित्त मी एक पुस्तक वाचले. या पुस्तकाचे नाव आहे मनोरंजक नीतिकथा. हे पुस्तक प्राध्यापक डॉक्टर सौ सुधा खराटे यांनी लिहिलेले आहे. या पुस्तकाच्या मुखपृष्ठ भागावर एक आईचा चित्र दिलेलं आहे त्याच्या बाळासोबत. या पुस्तकाच्या मूलपृष्ठ भागावर थोडीफार माहिती व याच प्रकारचे खूपशा पुस्तकांचे चित्रे दिलेली आहेत. या पुस्तकाची किंमत 60 रुपये आहे. या पुस्तकामध्ये एकूण 26 कथा आहे. या पुस्तकामध्ये खूप आकर्षक चित्रे आहेत, जे की मला फार आवडली. यातील मी सर्व गोष्टी वाचल्या, परंतु मला दोन वृक्षाची कथा फार आवडली, कारण त्यांनी असा बोध करून दिला की आपल्याला सर्वांचीच मदत करायला हवी. धन्यवाद.